मंडळी नमस्कार, मी अनिकेत रासम आणि हा माझा भाऊ आहे परब, जो नवीन चॅनल घेऊन आला तुमच्यासमोर, मालवणी परब म्हणून. सो भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि खूप भरपूर सारं प्रेम करा आणि आपल्या मालवणी माणसाक पुढे नेऊक मदत करा.
नमस्कार मंडळी, आज रविवार असा आणि आपण आता असं हरकुळ खुर्द या गावात. ॲक्च्युली आपले चेतन दादा इले आहेत, त्यांच्यासोबत आपण हरकुळ खुर्द इथे इले. आपले goshtakokanatli असं ज्यांचा यूट्यूब चॅनल हा ते अनिकेत रासम यांच्याबरोबर आपली एक छोटीशी मीटिंग हा, त्याच्यासाठी आम्ही इथे इलो. निसर्गरम्य असं गाव असा आणि या गावात येऊचा आमका चान्स मिळालो. तर तुमका दाखवतो आपण आता अनिकेत दादाच्या घरी जातो. तर जाताना वाटेत तुमका गाव यांचो दाखवतोय. डोंगरातून येता ना पाणी सगळं. वाव, जबरदस्त. ह्या गावात तिन्ही साईडने डोंगर असत मोठमोठे. हे बघा, लोकांची लावणी बिवणी आताच झालेली हा. आणि बघा त्या साईडला डोंगरात ढग गेलेले आहेत, ढग टेकत्यात <laughs> डोंगरात. जबरदस्त असो निसर्ग ह्या गावाक लाभलेलो असा. हे बघा, तिन्ही साईडने डोंगर असा आणि मध्ये ह्यो गाव असा. जबरदस्त. पावसाळ्यात तर खूप छानच वाटतं. इथून जाऊचा.
तिथूनच चालत जाऊ ना.
तर मंडळी आता आम्ही हरकुळ येथे पोचलो. तेवढ्यातच अनिकेत दादाचो मेसेज येलो की तो फोंड्यामध्ये असा, तिकडे आमका बोलवले ना. तर आम्ही आता रिटर्न तिकडे फोंड्यात जातो. तुमका तोपर्यंत ह्यो हरकुळ गाव जरा दाखवतोय. निसर्गाचा किती आशीर्वाद आहे या गावावरती तो बघा देवाचो.
ह्यो बघा ढग ते एकदम येऊन डोंगराक चिकटलेले आहेत. जबरदस्त सीन आहे. पूर्ण तिन्ही साईडने डोंगरच आहेत.
आपल्याला येतोय.
हां हां, पॉवरफुल आहे रे वास.
हा, आणि हे आपल्याकडे ब्लॅक पेपर आहे, मिरी आहे.
ओके, काळी मिरी.
हा, आता ही मिरी आपल्याला चेक जर करायची असेल ना, आता बाबांना समजेल, नाहीतर ही चावायची.
हम्म हम्म
ही चावल्यानंतर ती ऑइली लागली तर एकदम ओरिजिनल व्यवस्थित आहे समजायची आपण.
ओके.
आणि हे आता वेलची आहे ना, याच्यामध्ये हे प्रकार आहेत. आता हा मोठा हिरवा आहे, त्यानंतर याची साल पण व्यवस्थित चांगली आहे, जाड आहे.
हम्म, जाड आहे.
आणि याच्यामध्ये ब्लॅक पण असतात सीड्स आणि व्हाईट पण असतात दोन्ही.
ओके. ओके मंडळी नमस्कार, मी अनिकेत रासम आणि हा माझा भाऊ आहे परब, जो नवीन चॅनल घेऊन आला तुमच्यासमोर, मालवणी परब म्हणून. सो भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि खूप भरपूर सारं प्रेम करा आणि आपल्या मालवणी माणसाक पुढे नेऊक मदत करा. Thank you thank you.
okay, धन्यवाद दादा.
चलो.
तर मित्रांनो, अनिकेत दादाबरोबर छोटीशी मीटिंग होती आमची, ती झाली. आता आम्ही निघालो कणकवलीसाठी रिटर्न, चेतन दादा आणि मी दोघे जण. काका येतो, <laughs> बाय. तर मित्रांनो, आम्ही आता अनिकेत दादाच्या घराकडून निघालो. दुपारचे आता तीन वाजून गेले आहोत. दादा जेवूसाठी सांगत होतो, पण आमका जरा जाऊचा बाहेर, चेतन दादा सावंतवाडीपर्यंत जाऊचा, त्याच्यामुळे आम्ही आता निघालो. येताना आम्ही हरकुळ मार्गे गेलेलो आणि आता फोंड्या मार्गे जातो, कारण तिकडे आता रस्तो देखील खूप चांगलो झालेलो हा. त्या मार्गे आम्ही आता जाऊक निघालो. ही फोंडा बाजारपेठ असा आणि आता दुपारची वेळ असल्यामुळे जरा थोडी शांतता दिसता आपणाक, नाहीतर इथे टू व्हीलर जाताना देखील गर्दी असता खूप.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत फोंड्या मार्गे कणकवली. ॲक्च्युली अनिकेत दादाच्या वडीलच बोलले की मला की ह्या मार्गे तुम्ही आता जावा, कारण रस्तो एकदम चकाचक आणि तुळतुळीत झाला. या रस्त्याचो शिल्पकारच म्हणजे आपले आमदार नितेशजी राणेसाहेब, म्हणजेच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री. या व्यक्तीमुळेच आपले हे सगळे रस्ते वगैरे आता खूप चकाचक होत चालले आहेत आणि आपल्या ह्या भागाचो खूप विकास होतलो हा, याची आमकां पूर्णपणे खात्री आहे. याच रस्त्यान आम्ही पुढे जाताना एक देव पाचोबा म्हणून हे आपणाक मंदिर दिसला, म्हणून आम्ही इथे थांबलो. अतिशय सुंदर आणि म्हणजे कोणतरी वाटेन जाताना नक्कीच थांबत आहे असा ह्या देवस्थान असा. तुम्ही बघा किती सुंदर ती झाडं हत आणि ह्या कडेकच म्हणजे रस्त्याच्या कडेकच ह्या मंदिरा खूप सुंदर असा ह्या देवस्थान असा. इथे आम्ही नमस्कार वगैरे आता केलो आणि आता आम्ही पुढे जाऊक निघालो.
तुम्ही आता आपण कसं कंटेंट बघत होतो, आता तो सत्यवानचा आहे, आता आपल्याला उत्सुकता का लागते?
तर मंडळी, आता आम्ही एक्सप्रेस हायवे घेऊन पोचलो, पण पाऊस असल्यामुळे जरा शेडमध्ये आम्ही इथे थांबलो. येताना ॲक्च्युली चुकी झाली की रेनकोट घेऊक नाही, कारण आपल्याकडचो पाऊस कसो दहा मिनटं पडता आणि जाता, त्याच्यामुळे म्हटलं आपण गेलो असतो. छत्री आणलेली पण ती छत्री काही टिकत नाही वा वाऱ्यामुळे, त्याच्यामुळे थांबत थांबत आमका येवचा लागला. तर आता आपण आमच्या घरी जाणार, त्याच्यानंतर चेतनदादा सावंतवाडीक जातले आहेत आणि ते उद्या मग मुंबईला जातील. हे बघा पावसान कसं काळोख केला ना, थोडक्यासाठी येता आणि भिजवून जाता असं ह्यो पाऊस आपल्या इकडचो. तर अशा प्रकारे मंडळी आम्ही आता कणकवलीमध्ये पोचलो आणि पूर्ण एक राऊंड झाला आमचा आणि आता आता राऊंड आपला पूर्ण झालेला असा. आता चेतनदादा आपल्या घरी जातील आणि मी आपल्या घरी जाईन आणि आम्ही आता हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. तुम्हाला न आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.